हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना.
हितप्रिय भारत भारतं हितप्रिय भारत भारतं स्वागतं शुभ स्वागतं अथ स्वागतं शुभ स्वागतं. नित्य निरंतर दानवता
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
मानवता समता ममता सारथी सात मनोरथ का जो
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
संकल्प अविजित अभिमतम, संकल्प अविजित अभिमतम, आनंद मंगल मंगलम, आनंद मंगल मंगलम, हितप्रियं भारत भारतं हितप्रियं भारत भारतं स्वागतं शुभ स्वागतं अथ स्वागतं शुभ स्वागतं. लोकमान्य टिळक जरी सिंहनाद गरजले, लोकमान्य टिळक जरी सिंहनाद गरजले.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
जन्मोनिया माता पिता सोसोनिया, 1856 साली चिखलगाविया. जन्मोनिया माता पिता सोसोनिया, स्वानंदी स्वच्छंदी बालवागणे, स्वानंदी
रक्षणी. आ मातृभूमी मान रक्षणी झुंजले रणी किती नरबळी, त्यांचे इतिहास शौर्य गुण. किती गर्जना ते अजून अमर, त्यांचे इतिहास शौर्य गुण. किती गर्जना ते अजून अमर. तयांना प्रथम करू प्रणिपात जी जी जी, तयांना प्रथम करू प्रणिपात जी जी जी, तयांना प्रथम करू प्रणिपात जी जी जी.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
स्वराज्याला मंत्र ज्यांनी दिला, स्वराज्याला मंत्र ज्यांनी दिला, सर्व लोकाला अजर अमर झाला.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
टिळक लोकमान्य नाव त्याला, देशाचा भाग्य टिळक झाला. टिळक लोकमान्य नाव त्याला, देशाचा भाग्य टिळक झाला. हो मुजरा आम्हा बालकांचा, हो जी जी जी, हो मुजरा आम्हा बालकांचा, हो जी जी जी, हो मुजरा आम्हा बालकांचा, हो जी जी जी.
ती साजरी करत आहोत आणि आणखीन एक दुग्ध शर्करा योग आहे, तो म्हणजे आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका आदरणीय मराठे मॅडम आणि आपल्या संस्थेच्या संचालिका सौ मराठे मॅडम यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देणार. जाधव मॅडम, पुढे या. आजच्या कार्यक्रमासाठी आदरणीय मराठे मॅडम आणि जाधव मॅडम उपस्थित राहिले आहेत. अगोदर प्रथमतः त्यांचं स्वागत करते आणि आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय खाडे सर यांनी पुष्पगुच्छ देऊन आदरणीय मराठे मॅडम यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते. आदरणीय मराठे मॅडम. मॅडम, तुम्ही शतायुषी व्हा, दीर्घ आयुरारोग्य लाभो अशी मी बल्लाळेश्वर चरणी आमच्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करते. धन्यवाद सर. आणि आपल्या कार्यक्रमासाठी आलेल्या जाधव मॅडम यांचंही स्वागत मी सरांना करायला सांगते. आदरणीय जाधव मॅडम.
व्यक्तींनी महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासात आपापल्या परीने योगदान दिलेले आहे. नेतृत्व ते जहाल, नेतृत्व ते जहाल ते लोकमान्य होते. नेतृत्व ते जहाल ते लोकमान्य होते. समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवास शापित देश होता. परकीय बंदिवास शापित देश होता. पण आग केसरीचा एक एक लेख होता. पण आग केसरीचा एक एक लेख होता. त्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला. त्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला. उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला. स्वातंत्र्य सूर्य.
मी स्पर्धा निहारिका निलेश शिर्के. आज मी तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती.
साधी राहणीमान, उच्च विचारसरणी, साहित्यिक क्षेत्रात ज्यांचे नाव मोठे असे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आपले विचार, कार्य, प्रतिमा यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे आणि वंचितांच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म
टिळक होते व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. टिळक लहानापासून खूप हुशार होते.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींना, सर्वांना माझा नमस्कार. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होय. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर तर आईचे नाव पार्वतीबाई असे होते.
आठवीत शिकते. सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. ती तुम्ही ऐकावे अशी माझी नम्र विनंती. तुम्हाला माहीत आहे का, लोकमान्य टिळक हे लोकमान्य का होते? कारण अन्याय त्यांना अमान्य होता म्हणून ते लोकमान्य होते. अशा या लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांना सर्व लाडाने बाळ म्हणत. त्यांचे खरे नाव केशव होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते. त्यांच्या वडिलांचे नाव होते गंगाधर टिळक. ते शिक्षक होते. टिळकांना गणित व संस्कृत हे दोन्ही विषय अतिशय प्रिय होते. त्यांच्या लहानपणीच्या अनेक गोष्टी तुम्हाला माहीत असतील. त्यापैकी मी एक गोष्ट सांगणार आहे. एकदा इतिहासाचा तास चालू होता. गुरुजी वर्गात शिकवत होते. टिळक व त्यांचा एक मित्र गप्पा गोष्टी करत होते. टिळक
आई बाळ हाक मारायची. टिळकांचं खरं नाव केशव होतं. टिळकांच्या आईचं टिळकांवर फार प्रेम होतं आणि टिळकांचं पण आईवर फार प्रेम होतं. जसं तुमचंही आहे ना आईवर आणि आईचं तुमच्यावर. तुम्ही कसेही वागलात तरी आई तुम्हाला बाळ म्हणते, आहे ना? तुम्ही कसेही असलात तरी आई तुमचे लाड करते, बरोबर ना? तसे टिळकांचं आईवर अतिशय प्रेम होतं. टिळक जेव्हा कॉलेजात होते ना, तेव्हा प्राध्यापक जिन्सीवाले यांनी मातृविलाप असे काव्यरचनेची स्पर्धा जाहीर केली. टिळकांनी त्या काव्यरचना स्पर्धेमध्ये भाग घेतला. टिळकांची आई फक्त वयाच्या त्यांच्या 10व्या वर्षी गेली. किती थोडं प्रेम मिळालं बघा त्यांना आईचं, पण आईवर ते अतिशय प्रेम करायचे. त्या काव्यरचना सादर करताना संस्कृतमध्ये टिळकांनी ती काव्यरचना सादर केली. टिळक बोलतात की जसा कोकिळेचा स्वर जर कोणी हिरावून घेतला, कोकिळेचा स्वर जर कोणी हिरावून घेतला तर कोकिळेला जेवढं दुःख होईल तेवढी आई माझी देवाने माझ्यापासून हिरावून घेतलेली आहे, तेवढं ते त्याच्याहून 10 पटीने जास्त दुःख मला त्याचं झालेलं आहे. पण मी दुःख करत बसणार.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यांचा जन्म आत्ताच आपल्याला सांगितलं की सांगली जिल्ह्यातील वाटेगाव हे त्यांचं गाव. एक मातंग समाजामध्ये, एक दलित समाजामध्ये जन्म घेतलेला हा माणूस शिक्षणापासून सुद्धा वंचित झालेला, इयत्ता चौथी फक्त शिकलेला माणूस. आणि त्यावेळेला त्या वाटेगाव किंवा त्या सांगलीमध्ये रोजगार करणं, मजुरी करणं हे त्यांचे वडील करत होते. त्यानंतर ते स्वतः मुंबई या ठिकाणी त्यांचं सगळं कुटुंब आलं आणि रस्त्यावर कसं तरी ते राहू लागले आणि मुंबईमध्ये मोलमजुरी करून त्यांनी आपल्या परिवार.
महाराजांनी सांगितलं की ही पृथ्वी कोणत्याही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नाही, तर ती कष्टकरी शेतकऱ्याच्या हातावर तरलेली. असं सांगणारे हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांची वाङ्मय आहे किंवा साहित्य जे काही आहे ते 27 भाषांमध्ये काय केलेलं आहे तर भाषांतरित केलेलं आहे. यानंतर हे जे अण्णाभाऊ साठे यांना शिक्षण म्हणाल तर अतिशय कमी शिक्षण झालेलं आहे, त्याबद्दल सुद्धा लोकांचं एकमत नाही. कोण म्हणतं ते 1.5 दिवस शाळेत गेलं, कोण म्हणतं का शाळेतच गेलं नाही. मग यांना अक्षराची ओळख झाली कुठे? तर यांच्या अक्षराची ओळख झाली काम करताना.
लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
पंखासया बळ देनवे, पंखासया बळ देनवे, घे पावण्या आकाश दे.
सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.